ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज तुम्हाला एका मुलीची गोष्ट सांगतो. आता मुलगी नाही ती राहिलेली, पण त्यावेळेस मुलगी होती. आता ती मोठी बाई झाली. तर काय होतं, ते तिच्या आईवडिलांनी आपल्याकडे खूप वर्षापूर्वी दीक्षा घेतली होती, गुरुमंत्र घेतलेला होता. त्याच्यामुळं गुरुमंत्र असल्यामुळं शिवपूजा, शिवोपासना अशा गोष्टी घरामध्ये आईवडील करत असल्याने त्या मुलीलाही सवय लागली होती. मुलगी त्यावेळेस तरी बी 12वी झालती काहीतरी तिची वाटतंय जी, तर चांगले शिकत होते ते पुढे. तर तिला म्हणजे यश यावं आणि विशेष म्हणजे काय, त्यांना ती एकुलती एक मुलगी, म्हणून आईवडिलांचं खूप प्रेम तिच्यावर. पण परिस्थिती तिची नाजूक होती. म्हणजे परिस्थिती तेवढी म्हणाव तशी चांगली नव्हती घरच्यांची. <clears throat> आपलं जेमतेम चाललं होतं व्यवस्थित. आणि त्याच्यामुळे त्यांनी समजा पूजा अर्चा की आपली परिस्थिती सुधारावी, मुलीचं शिक्षण व्हावं, मुलीला नोकरी लागावी, अशा गोष्टी त्यांच्या मनामध्ये होत्या. आणि त्यांच्या मनासारख्या त्या गोष्टी होत बी चालल्या. कारण आपण दीक्षा दिली, गुरुमंत्र करले, पूजा मनाभावातून करत राहिले, मंत्र जप आहे, म्हणजे चांगले आईवडील धार्मिक अगोदरचेच. त्याच्यात ह्या लेकरावर संस्कार चांगले होईले, लेकरू बी चांगलं म्हणजे श्रद्धेनं करू लागलं. खूप लेकरू म्हणता येत नव्हती, मोठी होती मुलगी, पण आपल्याला लेकरूच म्हणायला पाहिजे ना आपण. तर ते चांगले करायले, व्यवस्थित चाललं. तिला नोकरी पण लागली चांगली, मस्त नोकरी लागली आणि म्हणजे जेमतेम ती चांगलं चालली. पण नोकरी लागली समजा 2-4 महिने झाले की तिची वृत्ती बदलली जरा थोडी. जोपर्यंत शिकत होती, नोकरी नव्हती, तोपर्यंत एवढी काळजीपूर्वक देवावर श्रद्धा ठेवत होती, एवढं करत होती की मला सुद्धा कमाल वाटायची की लेकरं, आधुनिक लेकरं एवढे करायलेत. मला कौतुक वाटायचं तिचं. आणि सतत फोन वगैरे विचारणं पुसणं चालायचं. नोकरी लागली, मग नोकरी लागल्यानंतर तिचा संपर्क थोडा तिचा कमी झाला आपल्याशी. कधी म्हणजे ती आईच सांगायची असं केलं, अगर वडील कधी बोलले तर, आणि चाललं होतं. मग योगायोगाने काय, तिला नोकरी लागल्यानंतर आता मैत्री झाली तिची.
समजा एका मुलाशी माणसाशी म्हणायला काय अडचण नाही, तर मुलगी नव्हतीच ती तर काय, म्हणजे मैत्री झाली. आणि मैत्री म्हणजे तो जो पुरुष होता, हे मला नंतर कळलं ते काय झालं ते, पण अगोदर तुम्हाला सांगालो, मैत्रीमध्ये जो पुरुष होता तो धार्मिक वृत्तीचा नव्हता. तो फक्त काय आपल्या हिमतीवर केलं, आपल्या हिमतीवर शिकलो, आपल्या ह्याच्यावर शिकलो, देव फिव काही नसतं. आणि ती मैत्री म्हणजे त्यांची प्रेमातली मैत्री झाली होती. मग काय असतं प्रेमामध्ये, ते समोरच्या व्यक्तीचं सर्व पटतं आणि तोच प्रकार या मुलीच्या बाबतीत झाला. ती व्यक्ती त्याला, त्या मुलीला आवडत असल्यामुळे, त्याच्यावर प्रेम असल्यामुळे ती जी सांगती तीच योग्य आहे. मग हिचं हळूहळू मन ही देवापासून दूर चाललं, पूजा अर्चापासून दूर चाललं. आता तिचं मन तर दूर चाललं चाललं, पण ही घरच्या लोकांना सुद्धा पूजा करू द्यायला टाळाटाळ केली. आई म्हणली, अगं पूजा करून जाणार, तर नाही, ती उलट्या उत्तरं देऊ लागली. आणि मी सांगितलं होतं की तुझं असं नोकरी लागेल, तुला असं तुझं चांगलं होणार आहे वगैरे अशा गोष्टी, ह्या मी पूर्वी सांगितलं होतं. ती 12वीला होती त्यावेळेसच. म्हणजे माझं स्वप्न आहे घराचं वगैरे, मला चांगलं असं असावं, आमचं घरात असं असं साधं आहे, तर आम्हाला मला चांगला बंगला, माझ्या स्वप्नातला बंगला पाहिजे वगैरे वगैरे अशा गोष्टी. तर मी म्हणलं तुझं सर्व स्वप्न साकार होते, तू देवावर विश्वास ठेवलास ना तर तुझं सर्वच होते चांगलं. आणि योगावर नोकरी लागली, पगार बी चांगला होता. आणि पण मैत्री जी झाली ज्या पुरुषाशी, ती मैत्रीमध्ये अतिप्रेम असल्यामुळं तो जो व्यक्ती सांगतो तेच खरं आहे. आणि तो व्यक्ती प्रेम आता तिचं खरं होतं खोटं होतं त्या व्यक्तीचं ती त्यांची त्यांना माहिती आहे, आपण त्याच्यात बोलायचं नाही. परंतु मला जी काही गोष्टी जाणवत होत्या, त्याचं जे प्रेम होतं ते प्रेम नव्हतं, त्याला लग्न करायचं होतं अथवा तिच्या संग नुसती मैत्री करून ही पगारावाली या, म्हणजे हिचा पगार आहे, मग असं आहे की समजा लग्न केलं तर म्हणजे हिच्या याच्यावर आपल्याला म्हणजे आपलं पुढचं भविष्य चांगलं राहील, म्हणून ती व्यक्ती त्याला त्या मुलीला आपलंसं करत होती जास्त, म्हणजे खूप खूप प्रेम दाखवायची. आणि त्या प्रेमाला भुलली, वरल्या रंगाला भुलली आणि स्वतःची अधोगती करू लागली. थोडक्यात हिनं देवपूजा करणं सोडून दिलं. हिचं लक्ष म्हणजे आता फक्त काम तिकडे नोकरीचं करायचं आणि त्या व्यक्तीशी गप्पा मारायच्या फोनवरच, आणि सतत त्यांची तिचे फोन सारखं चालू.
मग रात्रंदिवस चालू त्यांचं व्हॉट्सअप चालू, ह्या म्हणजे तिचं ही तर काही तिचं मग ती घरच्या खाण्यावर तिचं कशावर लक्षच नाही. म्हणून तब्येत वीक व्हायला लागली, म्हणजे तणावाखाली राहिली. कारण तिकडं आईनं पूजा मांडली तर ती त्याच्यावर राग राग करायची, चिडाचिड करायली तिच्यावर, आईवर बी. हे असलं काही खरं नसतं आहे, कशाला मांडते, पूजा करते आणि काही करते, तू कसं करते. म्हणजे ज्या आईनं ह्या मार्गी लावलं देवधर्माच्या, त्या आईला आता नावं ठेवली, कारण ही पगारावाली झाली, ती पैशावाली झाली होईल. तिला देव देव नको वाटायला लागलं. स्वतः तर करणार पण दुसऱ्याला बी करू देना गेली. जी मुलगी एकेकाळी नवनाथाचं पारायण कर, गुरुचरित्राचं पारायण कर, 2-2 3 तास बसलेलं उठत नव्हती, जप करत होती, हीच मुलगी आता ज्या मुलीनं केलंय तीच मुलगी आता एवढी बदलली, एवढी बदलली की सांगायची सोय नाही. हे काही खरं नाही, देव हे गुरु फिरू काही खरं नसतंय. हे कशानं व्हायला लागलं? प्रेमानं आंधळी झाली, प्रेमानं आंधळी झाली. कारण ज्याच्या प्रेमात पडली होती मुलगी ही, तो माणूस आपल्या ह्या देवधर्माच्या विरोधातला होता. त्याला अशा गोष्टी मान्य नव्हते. देवधर्म हे काही खरं नसतं, हे काही खरं नाही. तू येडीस, एवढी शिकलीस, सुशिक्षित आहेस आणि तू देवदेव करतीस. तू शिकलीस, तुझ्या हिमतीवर शिकली, तुझी बुद्धिमत्ता चांगली होती, हे ठासून भरत होता तो व्यक्ती. आणि त्या प्रेमात आंधळ्या झालेल्या मुलीनं त्याचंच खरं, हे देव काही खरं नसतं, ही गुरुमंत्र काही खरा नसतो, हे काही खरं नाही, हे तिला जाणवू लागलं. म्हणून घरामध्ये सुद्धा ती आता जी देवदेव करणारी मुलगी घरात विरोध करू लागली, आईला विरोध करू लागली. पूजापाठ केले मांडलेलं ते देव तनतन करायली. आता आईचा बी इलाज नव्हता, कारण आता मुलीच्या पगारावर तिचं चालत होतं. घरातला प्रपंच, त्याच्यामुळं मुलगी म्हणून तेच ऐकावं लागतं. मुकाट्या चुकाट्या पूजा अर्चा, त्यांना कुठं दम निघत होता. त्यांना कळत होतं की ही देवाचं आपण करा, देवाने यश दिलंय, पण पोरगी मान्य करत नव्हती. का करत नव्हती? तर तिच्यावर प्रेमाचं भूत बसलं होतं आणि ते भूत ही देवाला नाकारणारं भूत म्हणजे तिचं प्रेम करणारा तो व्यक्ती. इतकी बावचळून गेली मुलगी ती की तिनं सगळं सोडून दिलं. आणि असं सोडलं की एके दिवशी रविवारी आई पूजा करायला ही सुट्टी दिवशी थांबली होती, तिनं बघितलं आणि त्या दोघीचं काय कळवंड झाली, तिनं सगळं देवघर उचललं आणि टाकलं तिकडे नेऊन नदीत. आजपासून घरामध्ये देवपूजा वगैरे करायची नाही, काही करायचं नाही, काही खरं नसतंय. कोण बोलत होतं? मुलगी बघत होती, बोलत होती. कशामुळे बोलत होती? त्या व्यक्तीच्या प्रभावामुळं. आता ह्या अशी व्यक्ती, एक लक्षात घ्या, आपल्याला सुद्धा असे प्रसंग येतात. आपण सुशिक्षित माणसाच्या ह्याच्यात सहवासात गेलो ना, असे लोक आपल्याला येडेच समजतात. देवदेव करणं हे येडे असं समजतात. आणि मग समजल्यानंतर मग काय होतं ते पुढे ऐका जरा आता. आणि योगायोगाचं म्हणजे ती फेकल्यानंतर देव कोपला नो, देव शक्ती आहे ना. आणि तिथून पुढे त्याची अधोगती व्हायला चालू झाली. कुणाची अधोगती व्हायला चालू झाली? त्या मुलीची अधोगती. तिला मानसिक संतुलन, तिचं म्हणजे मानसिक संतुलन बिघडलं त्या व्यक्तीमुळे. आणि मग ती तिचं कामावर लक्ष नाही, प्रेमाच्या धुंदीमध्ये तिला काही आपण काय करतो काय नाही कळाना गेलं. रात्र रात्र बाहेर राहायला लागली, म्हणजे तिचं ड्रिंक बी करायला वाढलं. म्हणजे आता तिला देवदेव, आता देवदेव का करायचा असतो की कुठंतरी आपल्याला बंधन राहावं. आपण काही गोष्टी वाईट करायला होतो, आणि नको आपण देवदेव करतो, तो उपास करतो, म्हणून कुठंतरी आपल्याला एक ब्रेक लागण्यासाठी ह्या गोष्टी असतात. आता हिला ब्रेकच नाही ना, कशाचीच भीती नाही ना, देवाची नाही, काही नाही. हां, आईवडील तर काय बोलू शकत नव्हते, कारण कमवतीही झाली ती, त्यांचं काय बोलायचा अर्थ ते संबंध येत नव्हता. आता मोप दिसतंय, कळतंय, पण वळत नव्हतं त्यांना. रात्री उशिरा यायला लागली, ड्रिंक करायला लागली, पगार पैसा, मग त्याला काय असतं, एकदा चालू झालं अधोगती की मग ते हळू स्टेप बाय स्टेपनं मग पगार बी पूर्ण, कर्जबाजारी काही उठाने व्हायले, मग तिचं वागणं बदललं.
सगळंच बदललं. आणि मग ह्याची अशी अवस्था बघून ज्या वेळेस त्या मुलाने, आता त्या माणसानं त्याचं खरं स्वरूप दाखवायला चालू केलं, तेव्हा हिचे डोळे उघडले. आता खरं स्वरूप काय असतं तुम्हाला माहिती आहे की हिचा पगार पैसा काढण्यासाठी त्यानं चालू केलेलं आहे. कशाला पैसे मागून घ्यायचं आपल्याला, हे करा असं तसं करीत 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 आणि तिनं जी बंगला घेतला होता, हा त्या बंगल्यावर बी त्याचा डोळा होता. मग त्यानं ते दाखवाय केलं चित्र, असं करायचं तसं करायचं. मग ती बंगला पण समजा गेलाच म्हणा की, मग ती कसा गेला तिथे इतकं आपल्याला विस्तारित नाही सांगितलेलं. पण ही गोष्ट पुन्हा आपल्याकडे कालांतराने आली. कालांतराने सगळं नोकरी बी त्या गोष्टीमुळं गेली, कामावर लक्ष नाही. कंपनीच्या नोकरी तर काय असतात, कंपनीच्या नोकऱ्या कधी गॅरंटी नसते, परमनंट असले काय कंपनीत काय सोप्या गोष्टी नसतात, काढून टाकतात ती काही असं त्यांचं त्यांचं. नोकरी गेली. आणि नोकरी गेल्यानंतर ह्या भावानं बी सोडून दिली. अरे पैसा आहे म्हणजे मास आहे तवर वास असतं. ह्याच्या पैशाच्या ह्याच्यावर त्याचं प्रेम होतं, एक प्रेमाच्या ह्याच्यात बुडली. पण आपण काय करतो काय नाही, प्रेम करू नका असं म्हणायचं नाही, प्रेम करा पण जपून करा की समोरची व्यक्ती खरंच का प्रेम करते आपल्यावर हे बघा, तिचा उद्देश काय आहे बघा. प्रेमाचं नाटक करून फसवतात, हो फसवतात लोक आजकाल तर खूप झालंय तसं. आणि पोरीची वाट लागली थोडक्यात. वाट लागली, नोकरी गेली, मानसिकता बघणे म्हणजे तिचं विचारशैली बदलली आणि एका मानसिक तणावामध्ये गेली, विचलित. थोडक्यात आपल्या बोलीभाषा सांगायचं म्हणजे ती वेडी झाली, वेडी झाली, वेडी झाली म्हणून आमच्याकडं आली, आणलं. आणि त्यावेळेस सगळी स्टोरी आपल्याला सांगितली, असा असा प्रकार झाला म्हणून. म्हणून तुम्हाला मंडळी सांगतो, देव देव करायचं, आपली प्रगती झाली तरी देव देव सोडू नका, कुणाचं नालायकाचं ऐकू नका. तुम्ही मुली असाल कुणी असाल तर देवाचा आशीर्वाद भेटल्याशिवाय आपली प्रगती होत नसे. तुम्ही किती बुद्धिमान असू द्या, पण देवाचा आशीर्वाद लागतो, आईवडिलाचा आशीर्वाद लागतो. आशीर्वाद असल्याशिवाय आपली प्रगती चांगली होत नाही. जरी तुमची प्रगती दिसत असली तर तुम्ही सुखी नसतात, लक्षात घ्या. त्यासाठी आशीर्वाद घेण्यासाठी देवाचा देव देव सोडायचं नाही. तुम्ही भले कितीही मोठे हो, कुणी तुम्ही म्हणतात की आपल्या भारतात असं नाही, बाहेरल्या देशात सुद्धा त्यांच्या त्यांच्या देवाचं करतात लोक, प्रगती झालेले लोक कुणी सोडत नाही, त्याच्या त्याच्या धर्माप्रमाणे करतात. मग आपल्यालाच कुठं रुतात का? कुणाचं बी ऐकतात नालायकाचं, देवदेव सोडून देता. जे सोडायला तसं सांगतो ना, पाप करायला तुम्हाला, त्याचा बी वाईट होणार, त्याचा बी कार्यक्रम होणार आहे थांबून. आपल्याला चांगलं सांगता येत असलं तर चांगलं सांगावं, वाईट कुणाला सांगू दे. आपल्याला काही त्याच्याविषयी माहीतच नसेल तर कशाला वाईट सांगायचं? अजिबात सांगायचं नाही वाईट. आपल्याला करायचं असलं तर चांगलं करा, पण नाहीतर करूच नका कोणाचं काही. या मताचा मी, पटलं तर हो म्हणा, नाहीतर सोडून द्या माझा विषय. आणि मंडळी, आता आपला निरोप घेतो, बराच वेळ झालाय. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.